लाखो भीम अनुयायांचे ऊर्जास्थान असलेले भीमा कोरेगाव जयस्तंभाला गेली काही वर्षांपासून हानी पोहोचत आहे. तसेच भीमा कोरेगाव जयस्तंभ संदर्भात अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. 2018ला झालेल्या दंगलीत तसेच 3 तारखेला झालेला बंदमध्ये अनेक युवकांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यात यावे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी यांनी 1 जानेवारी जयस्तंभ मानवंदनेचा खर्च न करता महाराष्ट्र शासनाने यासाठी वेगळा निधी उपलब्ध करून द्यावा, अशा अनेक मागण्या घेऊन भीमा कोरेगाव जयस्तंभ सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष सर्जेराव वाघमारे, त्याचप्रमाणे पुणे शहरातील व महाराष्ट्रातील आंबेडकरी कार्यकर्ते व नेते यांनी येत्या 12 सप्टेंबर रोजी भीमा कोरेगाव ते मुंबई मंत्रालय लॉंग मार्च काढण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली.
दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी विजयस्तंभ पेरणे फाटा ते मुंबई असा लॉंग मार्च आम्ही हजारोच्या संख्येने या ठिकाणी काढणार आहोत. या लॉंग मार्चचे जे काही विषय आहेत हे प्रामुख्याने आम्ही घेतलेले आहेत. ते असे आहेत की जयस्तंभ जो आपला आहे, ऐतिहासिक जयस्तंभ, तो दिवसेंदिवस त्याची जी काही प्रतिकृती आहे ही ढिसूळ होत चाललेली आहे. त्याच्यात कुठंतरी त्या बांधकामामध्ये कमतरता आलेली आहे. त्याचं कारण असं आहे की 11 वर्षापूर्वी विजयस्तंभावर वीज कोसळली आणि त्याचा वरचा भाग ढासळल्यामुळं तो जो स्तंभाला कमकुवतपणा आला आणि त्याच्यातून दरवर्षी पावसाचं पाणी जयस्तंभाच्या आतील भागात जाऊन इतरत्र बाहेर पडतं आहे. त्याच्यामुळे जयस्तंभ हा नाजूक परिस्थितीत आहे. कुठल्याही क्षणी तिथं दुर्घटना घडू शकते. दुसरा, तो तात्काळ लवकरात लवकर दुरुस्त करावा, हा एक आमच्या आंदोलनाचा विषय आहे. दुसरा आंदोलनाचा विषय असा आहे, 1 जानेवारी 2018 आणि 3 जानेवारी भारत बंदचे जे काय आंबेडकर अनुयायावर अंदाजे 30 ते 34 हजार मुलांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. हे गुन्हे दाखल असल्यामुळे मुलांच्या शिक्षणाला आणि नोकरीचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर हे गुन्हे मागे घेण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शिंदे समितीची घोषणा केली होती 2018मध्ये, परंतु ते शिंदे समितीने कुठल्याही प्रकारचं कार्य आत्तापर्यंत केलेलं नाही आणि मुलांवरचे गुन्हे तसेच आहेत. त्यामुळे त्यांना अडचणी निर्माण होऊ लागलेल्या आहेत. 1 जानेवारी 2019ला महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर माननीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री झाले. पहिल्यांदाच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी आले आणि त्यांनी जयस्तंभाची गर्दी पाहून 100 कोटी रुपये जयस्तंभाच्या विकासासाठी देतो आणि तिथली खाजगी जमीन आजूबाजूची ही अधिग्रहण करतो विकासकामासाठी, अशी घोषणा केली. माहितीच्या अधिकारात आम्ही माहिती काढल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं, आजपर्यंत 1 रुपया देखील प्रशासनाने किंवा अजितदादाने या ठिकाणी जयस्तंभाच्या विकास कामासाठी दिलेला नाही आहे. तो निधी ताबडतोब जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडे वर्ग करण्यात यावा. महत्त्वाचा मुद्दा, त्या ठिकाणी 1971ची भारत चीन युद्धातली काळी पाटी लावण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत बऱ्याच पक्ष संघटनांनी त्याच्यावर आंदोलनं केलेली आहेत की ती काळी पाटी इतरत्र लावावी. आमचाही मुद्दा तोच आहे, ती पाटी मान सन्मानाने दुसऱ्या ठिकाणी लावून जे महाशूर सैनिक त्या ठिकाणी लढलेले त्यांचा अपमान होण्यापासून या प्रशासनाने आम्हाला न्याय देण्याचं काम कुठेतरी करावं, हा एक आमचा प्रमुख मुद्दा आहे. महत्त्वाचा मुद्दा असाही आहे की 1 जानेवारी 2018ला दंगल झाल्यानंतर बार्टी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था की जी संस्था मुलांच्या शिक्षणासाठी आणि संशोधनासाठी तयार झालेली आहे, या संस्थेच्या माध्यमातून अंदाजे 10 कोटी रुपये खर्च केले जातात कोरेगाववर. तर हा खर्च कोरेगाववर न करता तो मुलांच्या फेलोशिपसाठी वापरला पाहिजे. आणि जिथे आळंदी, देहू, पंढरपूर या ठिकाणी जसं प्रशासनाचा वेगळा निधी आहे, स्वतंत्र निधी आहे, तशी जयस्तंभासाठी स्वतंत्र निधीची व्यवस्था करावी. आणि 1 जानेवारी 2018ला जी दंगल झाली त्याच्यानंतर जो काय संपूर्ण देशभरातून भीमसैनिक लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी येतो, त्यांच्या पार्किंगसाठी 1 जानेवारी शौर्य दिनाला व्यवस्था नसते. तर गायरान जमिनी त्या ठिकाणी भरपूर आहेत, तर तिथे जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून गायरान जमिनीवर आरक्षण टाकून येणाऱ्या लाखो लोकांच्या नागरी सुविधा त्या ठिकाणी ताबडतोब करण्यात यावा, हे आमचे ठळक मुद्दे घेऊन आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे. पुणे शहरात, पुणे जिल्ह्यात, पिंपरी चिंचवड शहर, जिल्हा, महाराष्ट्रातील तमाम आंबेडकर अनुयायी या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. तशा बुद्धविहारात सर्व पक्ष संघटनेच्या माध्यमातून बैठका चालू आहेत आणि येणारं जे काय 12 तारखेचं आंदोलन आहे हे यशस्वी करण्यासाठी लाखोच्या संख्येने आपण या आंदोलनात सहभागी व्हावं असं मी अध्यक्ष या नात्याने आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करीत आहे. धन्यवाद. जय भीम.
या ठिकाणी सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी पुणे स्टेशनला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी आज सर्जेराव वाघमारे यांच्या माध्यमातून भीमा कोरेगाव विजयस्तंभ याची जी दुरावस्था झालेली आहे, याला जो 100 कोटीचा निधी दिलेला आहे तो निधी आत्तापर्यंत मिळाला नाही. त्याबद्दल एक 12 तारखेला या ठिकाणी आक्रोश आंदोलन आम्ही करणार आहोत. या आंदोलनात आमच्या भागातील केशवनगर, मुंढवा, पुणे असतील, पुणेच नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम या ठिकाणी आयोगाने या आंदोलनात सहभागी व्हावं अशी मी या ठिकाणी आजच्या दिवशी जाहीर असं सगळ्यांना विनंती करतो की आपण हे जे आंदोलन आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ते होईल असे मी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो.
तो 1 जानेवारीला भीमा कोरेगावच्या उत्सवासाठी ती जागा 15 दिवस मोकळी करून द्यावी आणि त्या ठिकाणचं सर्व असणारे अडीअडचणी शासनाने जातीनं लक्ष घालून दूर व्हावेत हे या ठिकाणी भीमसैनिक आमचे त्या समितीचे प्रमुख सर्जेरावजी वाघमारे असतील किंवा परिसरातले त्या सर्व भीमसैनिक असतील, पुणे शहरातले असतील, जिल्ह्यातले, त्या सर्वांची एकच इच्छा आहे की शासनाने भीमसैनिकांच्या आंदोलनाचा किंवा याचा अंत न पाहता, आक्रमकपणेचा अंत न पाहता व्यवस्थितपणे लवकरात लवकर या ठिकाणी समिती नेमून ही गोष्ट मार्गी लावावी असं या ठिकाणी मी शासनाला आणि सर्व प्रशासनाला विनंती करेन.
भीमा कोरेगाव जो अस्मितेचा जो स्तंभ आहे आमचा, त्या स्तंभाच्या जे पडझड झालेली आहे त्या पडझडीच्या निमित्त जो काही आम्ही महामोर्चा काढत आहोत, भीमा कोरेगाव ते मंत्रालयापर्यंत हा मोर्चा असणार आहे. या मोर्चामध्ये आम्ही संबंध महाराष्ट्रातील लेणी संवर्धक या मोर्चाला पाठिंबा देत आहोत.
महाराष्ट्रातील तमाम माझ्या बौद्धानाला, भीमानाला क्रांतिकारी जय भीम.
आपल्या सर्वांचा अस्मितेचा असणारा कोरेगाव भीमा या ठिकाणचे विजयस्तंभ आहे, त्या विजयस्तंभाचा विकास गेल्या अनेक वर्षापासून झालेला नाही आहे आणि म्हणून हे विकास करण्यासाठी पुणे शहरातील नाही, जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून अनेक पक्ष संघटनेने आपापल्या पद्धतीने पाठपुरावा केलेला आहे, आंदोलन केलेले आहेत. तरी देखील शासन प्रशासन म्हणावं तसं लक्ष या विकासासाठी स्तंभाकडे लक्ष दिलं जात नाही. इथले काय स्थानिक मंत्री असतील, पालकमंत्री असतील, ते फक्त आश्वासन करतात, आश्वासनापलीकडे काही करत नाही. शासन प्रशासन कोटीचे निधी देतो म्हणून सांगतात, जाहीर करतात, परंतु निधी उपलब्ध करून देत नाही. या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीने पहिले त्यांचा जाहीर निषेध करतो आणि या शासनाला आम्ही जाहीर इथं इशारा देतो की येणाऱ्या 12 तारखेला या सर्व समाजाच्या वतीने, भीम अनुयायांच्या वतीने आम्ही 12 तारखेला येत्या सप्टेंबरला पुणे भीमा कोरेगाव ते मुंबई असा हा मोर्चा, लॉंग मार्च काढण्याचं नियोजन केलेलं आहे आणि या मोर्चामध्ये आम्ही सर्वजण सहभागी होणार या ठिकाणी असं जाहीर करतो. धन्यवाद.